Dharmdand news twenty four by seven, सदैव सत्यासोबत. महाराष्ट्र शासनाच्या योजनांच्या वाटपात श्रेयाचं राजकारण, आमदार राजेश पाडवी यांनी धर्मदंडच्या संपादकांसोबत चर्चा करताना केले आपले मनोगत व्यक्त. महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागांमार्फत गोरगरीब आणि गरजू नागरिकांसाठी अनेक योजना सुरू करण्यात आल्या आहेत. या योजनांचा उद्देश समाजातील वंचित घटकांना आर्थिक व सामाजिक आधार देण्याचा आहे. मात्र या योजनांच्या वाटपाच्या प्रक्रियेत सध्या मोठ्या प्रमाणावर गोंधळ, पक्षपातीपणा आणि पारदर्शकतेचा अभाव दिसून येत आहे. विशेषतः स्थानिक पातळीवर लाभार्थ्यांची निवड करताना राजकीय हस्तक्षेप आणि निवड प्रक्रियेतील अपारदर्शकता या गोष्टींची वारंवार तक्रार ऐकायला मिळते. काही ठिकाणी तर संबंधित योजनेची माहितीच सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचत नाही, ज्यामुळे गरजूंना लाभ मिळण्याऐवजी तो विशिष्ट गटापुरता मर्यादित राहतो. उदाहरणार्थ, बांधकाम कामगार योजनेअंतर्गत शासनानं बांधकाम कामगार क्षेत्रातील कामगारांना निशुल्क भांडी किट वाटप करण्याचा निर्णय घेतला. ही योजना वास्तवात लाभदायक असली तरी वितरण प्रक्रियेत मोठ्या अडचणी उभ्या राहिल्यात. वितरण केंद्रावर लाभार्थ्यांची नोंदणी, ओळख निश्चिती आणि प्रत्यक्ष वाटप या टप्प्यांमध्ये प्रचंड गोंधळ आणि अपयश दिसून येत आहे. काही ठिकाणी अपमा अपात्र लोकांना लाभ मिळतोय, तर काही खरे पात्र लाभार्थी अजूनही प्रतीक्षेत आहेत. सदरच्या योजनेबद्दल शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांनी शासनाच्या योजनांबद्दल माहिती देताना धर्मदंडच्या संपादकांना सांगितले. यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष मकरंद पाटील हे देखील उपस्थित होते. या सगळ्याचा परिपाक म्हणजे योजना राबवताना श्रेयाचे राजकारण अधिक महत्त्वाचं ठरतंय. योजना कोणत्या पक्षाच्या माध्यमातून वाटली, कुणाचा फोटो बॅनरवर झळकला हे जास्त महत्त्वाचं वाटतंय. खरे तर लोक गरजू बाजूला पडत आहेत. योजनांची प्रभावी अंमलबजावणी सुनिश्चित करण्यासाठी खालील बाबी आवश्यक आहेत. वितरणात स्थानिक पातळीवर राजकीय हस्तक्षेप रोखण्यासाठी स्वतंत्र यंत्रणा, सर्वसामान्य जनतेसाठी योजनांची माहिती सहज उपलब्ध करून देणे, तक्रार निवारणासाठी ठोस यंत्रणा व हेल्पलाईन सेवा. सरकारनं योजना आखताना उद्दिष्ट चांगले ठेवले असले तरी प्रत्यक्ष अंमलबजावणीतील त्रुटी दूर केल्याशिवाय या योजनांचा हेतू सफल होणार नाही.
तो कार्यक्रम चालू आहे.
साहेब,
ॲक्च्युली तिथे इतकी भयानक पोझिशन आहे, रात्रीपासून लोक उभे होते आणि आता ते नाही, आता त्यांनी सांगून दिलं का ते जे वाट चिप्सची वाटप करायचे ते आज आलेलं नाही.
येस, आताही उभे आहेत, आताही भयंकर आहे.
हस्ती जलमादाय प्रधान संकल्प कर्मणा सिद्ध्यर्थं
मग ॲक्च्युली हा कार्यक्रम फक्त नंदुरबारवाल्यांचा आहे की सगळं भाजपचा?
सांगतो.
फक्त आम्हाला तेवढंच विचारायचं.
श्रीः होम यज्ञ संपादन हेतवे अग्निस्थापन पूजनहं करिष्ये.
नमस्कार. महायुती शासनाच्या
दादा, ते उचक आवाज कमी करा थोडा नॉर्मल.
सरकारमध्ये मागच्या दोन वर्षापासून अ, कामगार कल्याण विभागामार्फत त्या ठिकाणी शेतमजुरांना आणि कामगारांना त्या ठिकाणी किट देण्याचं त्या ठिकाणी योजना सुरू झालेली आहे. त्यात भांडे आहे, सुरक्षेचे साहित्य त्याच्यामध्ये आहे. या व्यतिरिक्त अजून शासनाने त्याच्यामध्ये त्यांच्या मुलांना जे अ, पहिली ते सातवीपर्यंत असतील आणि त्यांची जर पंच्याहत्तर टक्के हजेरी असेल शाळेमध्ये तर त्यांना त्या ठिकाणी अडीच हजार रुपये प्र प्रत्येक मुलाला असं दोन अपत्यांना देता येईल अशी योजना शासनाने जाहीर केलेली आहे. त्याचबरोबर आठवी ते दहावीच्या मुलांना पाच पाच हजार रुपये जाहीर केलेली आहे, तर पंच्याहत्तर टक्के हजेरी असेल तर अशा पद्धतीने. आणि जे लग्न झालेलं नसेल त्यांना लग्नासाठी देखील अनुदान त्या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. अ, जी काही आपली आरोग्याची योजना आहे महात्मा ज्योतिबा फुले, ही देखील त्यांना योजना लागू केलेली आहे. आणि अ, अशा अनेक योजना त्यांच्यासाठी, मुलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी. जर कामगारांचा मुलगा एखादा जर समजा अ, मेडिकलला ॲडमिशन घेत असेल तर त्याला देखील एक लाख रुपये त्या ठिकाणी अनुदानाची योजना आपल्या शासनाने जाहीर केलेली आहे. आणि इंजिनिअरिंगला असेल तर पासष्ट हजार रुपये वार्षिक त्यांना जाहीर केलेली आहे. ही योजना राज्य सरकारची कामगारांसाठी, मजुरांसाठी भयंकर कल्याणकारी योजना आहे आणि ही योजना शासन राबवते. त्यासाठी ही कोणीही आणलेलं नाही, कोणी मंत्र्यांना आणलेलं नाही किंवा आमदारांना आणलेलं नाही, खासदारांना आणलेलं नाही. राज्य शासनाची कल्याणकारी गोरगरीब मजुरांसाठी ही योजना आहे आणि ती आमदारांमार्फत त्या ठिकाणी प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत, त्याच्या गावापर्यंत घरोघरी जाऊन शासन दरबारी, शासन आपल्या दारी या अंतर्गत ती पोचवली पाहिजे. त्याला कुठेही त्या ठिकाणी त्यांना बोलवून किंवा कुठेही त्यांना ताटकळत ठेवून किंवा चिठ्ठ्या घेण्यासाठी त्यांच्या गावात जाऊन तिथं फॉर्म भरून ऑनलाईन करून त्यांना चिठ्ठी देऊन त्याच ठिकाणी भांडी पोचवली पाहिजे, अशी योजना आहे. मी माझ्या मतदारसंघामध्ये स्वतः फिरून स्वतः त्या ठिकाणी गावामध्ये फॉर्म भरून घेतोय, ऑनलाईन करून घेतोय, त्या ठिकाणी चिठ्ठ्या त्यांना हे करून कार्ड मिळालं की त्या जागेवरच जाऊन वाटप करतोय. त्यांना कुठं तालुक्याच्या ठिकाणी आपण बोलवत नाही, जिल्ह्याच्या ठिकाणी बोलवत नाही, कुठल्या शहरात बोलवत नाही, त्या गावोगावी नेऊन त्यांना कुठेही त्रास होऊ नये कामगारांना, त्याचा रोजगार बुडू नये म्हणून गावात जाऊन आम्ही त्या पद्धतीने देतोय. माझ्या मतदारसंघात त्या पद्धतीने राबवतोय. कुठेही असं नाही की त्यांना इथं बोलवलं पाहिजे, त्यांना हे केलं पाहिजे, कारण मजुरी करणारे लोक आहे, ते कुठं मजुरी सोडून कुठं फिरत राहतील. त्या ठिकाणी प्रत्येक गावात जाऊन ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन त्यांना त्या ठिकाणी देण्याचं आम्ही सुरू केलेलं आहे. अशाच पद्धती ही योजना आहे.
तोंड बघून अं, ते कुपन दिलं जात आहे अशी तिथं चर्चा आहे. आता ते लोक रात्रीपासून जर थांबलेले आहेत आणि आता त्यांना डायरेक्ट सांगून दिलं की आता हे अं, जे वाटप करणारे तेच आले नाही, मग त्या लोकांनी काय करावं?
अतिशय चुकीच्या पद्धतीने हे चाललेलं आहे. त्या लोकांना ह्या अधिकाऱ्यांनी गावात जाऊन ते फॉर्म भरून घेतले पाहिजे आणि त्या ठिकाणी त्यांना कुपन दिलं पाहिजे आणि त्या ठिकाणी आमदारांच्या हस्ते, लोकप्रतिनिधींच्या हस्ते त्या ठिकाणी वाटलं पाहिजे. असं कुठल्याही ठिकाणी त्यांना बोलवून ताटकळत ठेवून त्यांना आज देतो उद्या देतो असं करता येणार नाही. असं काय असेल तर मी शासन दरबारी कामगार मंत्र्यांकडे, मुख्यमंत्र्यांकडे स्वतः तक्रार करीन आणि अशा पद्धती चालू असेल तर बंद करायला लावेन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.